तर नमस्कार, तुमच्या समोर आणखी एक प्रश्न पहा. हा प्रश्न बघा, बघून घ्या. एकशे पन्नास चा दोन छेद पाच हा एकशे वीस च्या अकरा छेद चोवीस पेक्षा कितीने मोठा आहे? या प्रश्न या प्रकारचा जर प्रश्न आला तर विद्यार्थी गोंधळून जातात. नेमका हा कसा सोडवायचा आहे आता आपण पाहूया सोप्या पद्धतीने. तर काय दिलेलं आहे, एकशे पंचा एकशे पन्नास चा दोन छेद पाच हा. आता जेव्हा गणितामध्ये चा, ची, चे, च्या हे शब्द येतात तेव्हा समजून जायचं तिथे गुणाकाराचं चिन्ह असतं. तर हे आता कसं मांडायचं आता पाहून घ्या. एकशे पन्नास चा चा म्हटलं की गुणाकाराचं चिन्ह दोन छेद पाच हा. आता एकशे वीस च्या म्हणजे हा आलं की बरोबरचं चिन्ह. आता काय दिलंय, एकशे वीस च्या आलेलं आहे पुन्हा, म्हणजे गुणाकार किती, अकरा छेद चोवीस. अशा पद्धतीने याचे मांडणी करायचे. आता हे कसं सॉल्व्ह करायचं बघा. भाग जातो बघा, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा आणि हा शून्य म्हणजे तीस गुणिले दोन. इकडे बघून घ्या, चोवीस आणि एकशे वीस बघा, चोवीसच्या पाडात एकशे वीस येतात, चोवीस एके चोवीस, चोवीस पाचशे एकशे वीस आणि पाच गुणिले अकरा. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता काय करायचं, यांचा गुणाकार करायचा, तीस दुने साठ आणि पाच गुणिले अकरा पंचावन्न. आता
बघा, हे साठ का आलेले आहेत? एकशे पन्नास चे दोनशे पाच म्हणजे साठ आणि एकशे वीस चे अकराशे चोवीस म्हणजे पंचावन्न. तुम्हाला विचारलं कितीने मोठा आहे कोण? एकशे पन्नास चा दोनशे पाच हा कितीने मोठा आहे? एकशे पन्नास चा दोनशे पाच साठ आहे आणि एकशे वीस चा अकराशे चोवीस हा पंचावन्न आहे, म्हणजे तो कितीने मोठा असेल? साठ वजा पंचावन्न म्हणजे तो पाच ने मोठा आहे. धन्यवाद.